नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण त्रिकोण व त्रिकोणाचे गुणधर्म बघणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण चौकोन व चौकोनाचे गुणधर्म बघितलेले आहेत. तर चला तर मग सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. त्रिकोण व त्रिकोणाचे गुणधर्म. त्रिकोण कशाला म्हणतात त्याची आता आपण व्याख्या बघूयात. त्रिकोण तीन कोन तीन बाजू तीन शिरोबिंदू यांच्यापासून तयार होणाऱ्या बंदिस्त आकृतीला त्रिकोण म्हणतात. आता त्रिकोणाचे प्रकार बघूयात. तर त्रिकोणाचे एकूण सहा प्रकार पडतात. तर ते कुठले कुठले आहेत ते बघूयात आता आपण. तर त्रिकोणाचे प्रकार यामध्ये कोणावरून पडणारे प्रकार आणि बाजूंवरून पडणारे प्रकार. तर याच्यामध्ये बघा, तुम्हाला इथे दिसत असेल की कोणावरून जे पडणारे प्रकार आहेत त्यामध्ये एक आहे, पहिला आहे तो लघुकोन त्रिकोण, दुसरा आहे तो काटकोन त्रिकोण आणि तिसरा आहे तो विशालकोन त्रिकोण. आणि बाजूंवरून जे त्रिकोणाचे तीन प्रकार पडतात त्यामध्ये एक समभुज त्रिकोण, दुसरा समद्विभुज त्रिकोण आणि तिसरा स विषमभुज त्रिकोण. हे असे सहा प्रकारचे त्रिकोण असतात. आता हे बघा, आपण आता लघुकोन त्रिकोण म्हणजे काय हे बघणार आहोत. तर ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा कमी असते, म्हणजे तीनही कोन लघुकोन असतात, म्हणजे ज्यांचं तीनही कोनांचं माप त्या त्रिकोणाच्या तीनही कोनांचे माप हे काय असते, नव्वद अंशापेक्षा कमी असते, त्या त्रिकोणाला काय म्हणतात, अशा त्रिकोणाला लघुकोन त्रिकोण असे म्हणतात. म्हणजे तीनही कोन या त्रिकोणामध्ये लघुकोन असतात, म्हणजे नव्वदपेक्षा त्यांचं माप, नव्वद अंशापेक्षा त्यांचं माप हे कमी असतं. त्यानंतर येतो तो काटकोन त्रिकोण. तर ज्या त्रिकोणाचा एक कोन काटकोन असतो त्या त्रिकोणास काटकोन त्रिकोण म्हणतात. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे काटकोन त्रिकोण कसा असतो ते. आणि त्यानंतर विशाल कोन त्रिकोण. ज्या त्रिकोणाचा एक कोन विशाल कोन असतो त्या त्रिकोणास विशाल कोन म्हणतात. आता विशाल कोन त्रिकोण म्हणजे काय, की ज्या त्रिकोणाचे माप हे नव्वद अंशापेक्षा, ज्या कोनाचे माप हे नव्वद अंशापेक्षा जास्त असते, म्हणजे एका एका कोनाचं माप हे नव्वद अंशापेक्षा जास्त असतं, त्या त्रिकोणाला काय म्हणतात, विशाल कोन त्रिकोण असे म्हणतात. आता हे बघा, आपण बघणार आहोत समभुज त्रिकोण. आता समभुज त्रिकोण म्हणजे काय, त्या नावावरूनच आपल्याला कळते समभुज म्हणजे काय हे आपल्याला माहिती आहे. सम म्हणजे सारख्या, भुज म्हणजे बाजू, आणि तो काय आहे, समभुज त्रिकोण आहे. म्हणजे ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू समान लांबीच्या असतात त्या त्रिकोणाला समभुज त्रिकोण असे म्हणतात. आता आपण हे चौकोनांमध्ये पण बघितले बघा, एक चौकोन आहे समभुज चौकोन नाव आहे त्या चौकोनाचं नाव.
मग त्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे की समान बाजू असतात, चारही बाजू समान मापाच्या असतात त्या चौकोनाच्या, त्याला आपण काय म्हणतो? समभुज चौकोन असे म्हणतो. मग हा जो चौकोन आता हा तो इथे काय आहे आपल्याला तो त्रिकोण आहे, ती तेच हे फक्त चौकोन आणि त्रिकोण एवढाच त्या आकृत्यांमध्ये फरक आहे. आणि सम म्हणजे सारख्या आणि भुज म्हणजे बाजू हे आपल्याला माहीत आहे. त्यानुसार हा काय आहे? सारख्या मापाच्या बाजू असलेला त्रिकोण, म्हणजेच थोडक्यात काय समभुज त्रिकोण. आता ह्या त्रिकोणाची व्याख्या आपण बघितलेली आहे, तरी परत एकदा आपण बघूयात. ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू समान लांबीच्या असतात त्या त्रिकोणाला समभुज त्रिकोण म्हणतात. आता समद्विभुज त्रिकोण, आता समद्विभुज म्हणजे काय? सम म्हणजे सारखे आहे तर आपल्याला माहितीच आहे. द्विभुज म्हणजे काय? तर द्वि म्हणजे दोन आणि भुज म्हणजे काय ते पण आपल्याला माहिती आहे, बाजू. मग ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू समान मापाच्या असतात किंवा समान लांबीच्या असतात त्यांना आपण काय म्हणतो? समद्विभुज त्रिकोण असे म्हणतो. मग आता त्याची व्याख्या बघूयात आपण काय आहे. ज्या त्रिकोणाच्या दोन भुजा समान लांबीच्या असतात त्या त्रिकोणास समद्विभुज त्रिकोण असे म्हणतात. आता त्यानंतर विषमभुज त्रिकोण बघूयात. आता विषम म्हणजे काय? वेगवेगळ्या, म्हणजे ज्या सारख्या मापाच्या नाहीत असं की ज्या भुजा म्हणजे ज्या त्रिकोणाच्या भुजा सारख्या मापाच्या नाहीत तर त्याला आपण विषमभुज त्रिकोण असे म्हणतो. म्हणजे सम म्हणजे सारख्या, विषम म्हणजे वेगवेगळ्या. तर आता त्याची आपण व्याख्या बघूयात. तर ज्या त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजू समान लांबीच्या नसतात, म्हणजे त्रिकोणाला तीन बाजू असतात, त्यातल्या कुठल्याही दोन बाजू ह्या समान मापाच्या नाही आहेत, त्यांची मापं वेगवेगळी आहेत, त्या त्रिकोणास काय म्हणतात? विषमभुज त्रिकोण असे म्हणतात. आता इथे ही आकृती दिसतीये बघा तुम्हाला, ही तीन आकृत्या दिसत आहेत, एक, दोन आणि तीन. या तीन आकृत्यांमध्ये बघा हा कोन पहिला जो आहे तो कुठला आहे? लघु कोन आहे. म्हणजे ही जी तीन कोन आहेत की नाही, या त्रिकोणाचे तीन कोन, ते हे तीनही काय आहेत? नव्वद अंशापेक्षा कमी मापाचे कोन आहेत. तर ह्याला काय म्हणतात? लघुकोन त्रिकोण असे म्हणतात. त्यानंतर हा काटकोन त्रिकोण ज्याचं एक कोन नव्वद अंशाचा आहे, म्हणजे हे इथे तुम्हाला दिसतोय बघा तो नव्वद अंशाचा हा काटकोन त्रिकोण. आणि यामध्ये हा जो कोन आहे तो काय आहे? विशाल कोन. म्हणजे ह्या त्रिकोणामध्ये त्रिकोणामध्ये एक कोन जो आहे तो काय आहे? नव्वद अंशापेक्षा जास्त आहे, म्हणून त्याला काय म्हणतात? विशाल कोन त्रिकोण. इथे बघा हा समभुज त्रिकोण तुम्हाला दिसतोय इथे. हा समभुज म्हणजे काय? याच्या ह्या तीनही बाजू ज्या आहेत की नाही ह्या त्रिकोणाच्या, त्या समान मापाच्या आहेत, समान लांबीच्या आहेत.
म्हणजे हे बघा, आता इथे हे मी या खुणा करून दाखवल्यात तुम्हाला की हे दोन, या ज्या दोन रेषा दाखवतात ना, या रेषा काय सांगतात की ह्या तीनही बाजूंची जी लांबी आहे ती समान आहे, म्हणजे समान माप आहे त्यांचं. यामध्ये बघा ह्या दोन बाजू ज्या आहेत की नाही त्या समान लांबीच्या आहेत आणि यामध्ये हे बघा ही ह्या ज्या तीनही बाजू आहेत त्या काय आहेत, त्या वेगवेगळ्या मापाच्या लांबीच्या आहेत. म्हणून याप्रमाणे हे त्रिकोण या झाले यांच्या आकृत्या आणि यांची व्याख्या आपण आधी बघितलेली आहे. यामध्ये बघा त्रिकोणाचे गुणधर्म काय सांगितलेत त्यांनी, तर त्रि त्रिकोणाच्या तीन कोनांचा गुणधर्म. कोणत्याही त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. म्हणजे त्या कोनांची मापं कितीही असू द्या, पन्नास, चाळीस, नव्वद किंवा साठ साठ साठ, काहीही मापं असू द्यात, पण त्या तिघांची त्या मापांची जेव्हा आपण बेरीज करतो तेव्हा ती किती येते, ती एकशे ऐंशी अंश येते. म्हणजे असं कधीच होत नाही की एकशे सत्तर अंश तीन कोणांच्या मापांची बेरीज झाली किंवा दोनशे अंश तीन कोणांच्या मापांची बेरीज, म्हणजे एकशे ऐंशीपेक्षा वाढतही नाही आणि कमी होत नाही. त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज ही कायम ती एकशे ऐंशी अंश इतकीच असते. हे बघा त्रिकोणाच्या बाह्य कोनाचा गुणधर्म. त्रिकोणाच्या कोणत्याही बाह्य कोनाचे माप त्याच्या दूरस्थ, म्हणजे जो तो कोन त्याच्या आतल्या बाजूला इथे कुठेही संलग्न नाही आहे, आतल्या बाजूला नाही, दूरस्थ म्हणजे लांब आहे तो असा, आंतरकोनांच्या मापांच्या बेरजे एवढे असते. आता म्हणजे थोडक्यात कसं आहे की हे दूरस्थ आंतरकोन आहेत की नाही ह्या कोनापेक्षा ते लांब आहेत ना, दूरस्थ म्हणजेच लांब असा त्याचा अर्थ होतो. आणि आंतरकोन म्हणजे हे आतल्या बाजूचे कोन, हे रेषेच्या एका बाजूचे जे दोन कोन आहेत ते किती आहेत, ते काय आहेत, हे आंतरकोन आहेत. आणि या दोघा या दोन कोनांच्या मापांची जी बेरीज असते त्या तेवढंच माप हा जो कोन आहे, हा बाह्य कोन त्रिकोणाचा, त्याचं माप असतं. म्हणजे थोडक्यात कसं, तर माप कोन पी आर एस, म्हणजे आता हे बघा हा पी आर एस याचं जे माप आहे ते ते कुणाचं माप आहे, तर माप कोन Q P R, Q P R हा एक कोन अधिक माप कोन P Q R, P Q R म्हणजे हा पी कोन आणि हा क्यू कोन ह्या दोन कोनांचे जे माप आहे म्हणजे त्यांची जी बेरीज आहे ती बेरीज म्हणजे किती आहे, या पी आर एसचं माप आहे.